Hey guys, Malabar Golds and डायमंड्समध्ये मी तुमचा welcome करते आणि चला, आज आपण टूर करणार आहोत मलाबार गोल्ड्स अँड डायमंड्स, जे की वसई स्टेलामध्ये आहे. तर ही बिल्डिंग तर तुम्हाला वसईमध्ये दिसलीच असेल. तर चला, आज ही आपण आतमधून बघूया आणि इकडे असणाऱ्या ऑफर्स काय काय आहेत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर प्लस सगळ्यात आधी माझं तिकडच्या स्टाफने welcome केलं. खूप फ्रेंडली आणि खूप छान असं स्टाफचं तिकडे वर्किंगसुद्धा आहे. आणि नंतर मला स्टाफने पूर्ण ती बिल्डिंग जी होती मलाबारची, ती त्यांनी मला टूर करवली. प्लस त्यांनी मला नंतर तिकडे सांगितलं की आमच्याकडे झिरो पर्सेंट मेकिंग चार्जेस आहेत. प्लस त्यांच्याकडे असणाऱ्या offers, thirty percent off golden value, म्हणजे आपल्याकडे जे आपण ओल्ड सोनं ठेवून न्यू सोनं ग्रोथ करायचं असतं, त्याच्यासाठी पण त्यांच्या वेगळ्या मेकिंग चार्जेस आहेत, मेकिंग ऑफर्स आहेत. खूप छान आणि ब्युटिफुल असं तिकडे मला ज्वेलरी बघायला भेटली. Turkish pattern, Calcutta pattern, south pattern, खूप साऱ्या पॅटर्नमध्ये तिकडे ज्वेलरी अवेलेबल आहे. प्लस तुम्ही जर तुमची पॅटर्नमध्ये काही नेलं तर तेही तिकडे तुम्हाला बनवून मेक करून दिलं जातं. आणि खूप असं छान आणि सुंदर आपल्या वसईमध्ये हे ज्वेलरी शॉप आहे. तुम्ही नक्की विजिट करा. पूर्ण व्हिडिओ बघायचा असेल तर जाऊन यूट्यूबला बघा. Thank you so much watching this video.